एक व्हिडिओ प्रचंड सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. व्हिडिओचा संबंध पक्षाशी येत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. निसर्गाने प्राणी आणि पक्ष्यांना अशी काही जादू दिलेली आहे की ते त्यांचा पुरेपूर वापर करतात. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. त्या पक्षाचं नाव हैरत अंगेज असं आहे. तो त्यांच्या अंदाजात पाण्यात तरंगताना शिकार करीत आहे. हा पक्षी पाण्यातील खाण्यावर अवलंबून असतो. त्याचबरोबर मांसाहारी जीव दुसऱ्या जनावरांची शिकार करत असतात. सध्या व्हिडिओमध्ये पक्षी माशाची शिकार करीत असताना दिसत आहे. माशांची शिकार करीत असताना पक्षी आपल्या पंखाची मदत घेतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये निळ्या रंगाचा पक्षी तुम्हाला दिसत आहे. तो पक्षी आपल्या पंखांना आजूबाजूने पसरत असून त्यामागे मासा शोधत आहे. या पक्षाला माशाची शिकार करण्यासाठी छत्रीसारखे पंख पसरावे लागतात. तो पक्षी आपल्या पंखाचा आडोसा घेतो, त्यानंतर तो शिकार करतो. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.